बसली म्हणून.
शुभ्रा, तंबाटी काय करती तंबाटा?
खाते टमाटा. हाय, नमस्कार सगळ्यांना.
खाऊ दे.
आपण आज बारामतीहून भाजी आणली आहे. तर वांगी कशी आहेत आहे?
140 रुपये. 140 ना हो?
120 रुपये किलो आणले ती. म्हणजे 50 होतं पण वाईट कमी इकडं तिकडं करून कितीला आणले काय माहिती. तर वांग्याचा रेट एवढा, कोथिंबीरचा रेट जास्त, मेथीची भाजीचा जास्त, कारली तर काय किती रुपये पावशेर?
आता ह्यांनी कसे आणल्यात काय माहिती, मला तर गावात 25 रुपये पावशेर सांगितलं.
25 रुपये पावशेर म्हणजे सगळं का नाही महागच झालंय आता ह्या दिवसात.
25.
मिरची पण तशीच असेल, 25ला पावशेर, 30 रुपये पावशेर, 120 रुपये किलो.
30.
ही शिमला मिरची तशीच पावशेर, ही गवारी शेंग तशीच, सगळं सगळं मंडई तशीच महाग झाली आहे. तर असू द्या, होऊ द्या, पण काय किती जरी महाग झाली तर खाणं सोडा येतंय का?
आणि मग शेतकऱ्याला तेवढा खर्च असतो.
हा.
लय औषध मारावं लागते.
वांगी ह्या दिवसात किडकी होते ती, त्याच्यामुळे औषध वगैरे मारायला लागतात.
औषध लय वापरावं
तर असं त्या पिशव्या संपल्या होत्या, त्या पिशव्या आणल्या परत ना. आप्पांना सांगितलं आणायला, कुरिअरला जाऊन आलं, कुरिअर वगैरे टाकले. माघारी आलं. आता भाजी आणायला सांगितली, भाजी आणली.
आपण बी शेतकरीच आहे.
तर आणले कोथिंबीर. परत ही ही तर रानात किती असायचं, खाऊ खाऊ कटाळा यायचा. आपण आता पाचच किती आणले काय माहिती, पाचच येतं कितीचे आहेत?
25.
25 रुपयाच्या पाचच आणले ते.
5 रुपयाले.
शेवगा ना, शेवग्या शेंगा आणि त्या गवारीच्या शेंगा. तर असं ते आमची शुभ्र खाते टमाटे. खाते का तू? वांग घेतलं होतं पण तिला काटा टोचला, मग तिनं वांग इकडं सरलं माझ्याकडं. आणि ती टमाटी आणि शिमला मिरची, ढोबळी मिरची. ह्याला ढोबळी मिरची गावाकडं म्हणतात आणि तिकडं पुण्या मुंबईला शिमला मिरची ह्याचं नाव आहे.
शिमला.
तर असू द्या, आणली भेंडी, कारलं, गवार. तरी आई म्हणल्या शेपूची भाजी का आणली नाही, शेपटाची होय? शेपटाची म्हणता ना तुम्ही, शेपटाची भाजी का आणली नाही? मेथीची भाजी, शेपटाची भाजी खायची. आता सध्या महिना दीड महिना आले हीच नाही. कोथिंबीर तेवढी आणली, आता नीट करतो मस्त असं. आता काम आवरलं सगळं, म्हणलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ. तर बाळ हाय, बाळाला मज्जा येते सगळी मंडळी चिवडायला. तिकडे बघ माव, शुभ्रा तिकडे बघ. दोन्ही दोन्ही हातात दोन दोन शिमला मिरची घेतल्या. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आणला आपला भाजीपाला थोडा थोडं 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 भाजी करा. वांगी तेवढी जास्त आणली कारण की आईला आमच्या खूप आवडतात वांगी. तिकडे बघ की कॅमेऱ्याकडे.
खेळ खेळ.
कॅमेरा मारू का?
आहा.
शिमला मिरची मारू कॅमेऱ्याला म्हणजे तू बघशील.
आहा. काय आणले काय काय? कोथंबीर, कोथंबीर.
तिला खेळायला शिमला मिरची ते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.